शहाण्णव मिनिट आणि पुन्हा तात्काळ परावर्तित होणारे शहाण्णव मिनिट, शहाण्णव अधिक शहाण्णव म्हणजे घटिका यंत्रानुसार एकशे ब्याण्णव मिनिटांचा कालखंड म्हणजे सव्वा तीन तासांचा कालखंड. या देहातील प्राण गेल्यानंतर ती चेतना स्वर्गापर्यंत पोहोचण्यात आणि पुन्हा माघारी येण्यासाठी लागतात. म्हणून हिंदू धर्मशास्त्र स्कंद क्रमांक सात गरुड पुराण आम्हाला असं सांगतं की या मृत्यूलोकामध्ये या देहातील प्राण गेल्यानंतर पुढच्या साडेतीन तासापर्यंत या देहाला अग्निडाग देता येत नाही. मग महाराज, आता विषय निघालाच आहे तर आपण तो पूर्णत्वाने समजून घेऊयात. त्यानंतर हा देह आंघोळीला बाहेर घेतला जातो आणि आंघोळ झाल्यानंतर जाणकार मंडळी आपण जर बारकाईनं पाहिलं तर आपल्याकडं कमरेला उपप्रावरण बांधलं जातं, ज्याला संस्कृतमध्ये शब्द आहे उपप्रावरण, ज्याला आपण आपल्या पुणे जिल्ह्याच्या मातीमध्ये उपरणं असं म्हणतो. आणि ते उपरणं कमरेला बांधल्यानंतर तुम्ही जर इकडं नांदेड हिंगोली या परिसरात गेलात तर त्या ठिकाणी त्या उपरण्याच्या उजव्या बाजूला पुरी भाजीचा नैवेद्य बांधला जातो. आपण जर अलीकडे परभणी गंगाखेड या परिसरामध्ये आलो तर त्या ठिकाणी ज्वारी बांधली जाते. आपण जर इकडे मलकापूर बुलढाणा जालना परिसरामध्ये गेलो त्या ठिकाणी बाजरीची भाकरी बांधली जाते. आपण जर इकडे सरळ खानदेश जळगाव पट्ट्यामध्ये गेलो तर त्या ठिकाणी सात प्रकारचं कच्चं धान्य बांधलं जातं. आणि आपण जर खऱ्या अर्थानं आपल्या बारामती परिसरामध्ये आलो तर मला वाटतं आपल्याकडे भात म्हणजे तांदूळ बांधले जातात. आणि ते तांदूळ त्या उपरण्याच्या उजव्या बाजूला बांधल्यानंतर आपण पहिल्यांदा एका ठिकाणी थांबतो, त्याला काय म्हणतात? विसावा. खरं तर तो नसतो विसावा, खांदेकरांना खांदे बदलायला दोन मिनिटं वेळ मिळावा म्हणून असतो तो विसावा. पण याच विसाव्यावरती जाणकार मंडळी आपण जर बारकाईनं पाहिलं तर कमरेला बांधलेल्या उपरणातले भात म्हणजे जे तांदूळ आहे त्यातले अर्धे तांदूळ आपण त्या विसाव्याच्या ओट्यावर तर्पित म्हणजेच अर्पित करत असतो आणि राहिलेले अर्धे तांदूळ आपण पुढे स्मशानभूमीत नेत असतो. मग महाराज, पिढ्याने पिढ्याने वर्षानुवर्ष आम्ही हे पाहत आलोय, पण याचं काही धर्मसंमत धर्मशास्त्रीय कारण आहे का? नक्कीच आहे. काय कारण आहे? तर हिंदू धर्मशास्त्र आम्हाला असं सांगतं की चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधून या मृत्यूलोकामध्ये हा देह प्राप्त झाल्यानंतर या देहाला या मृत्यूलोकामध्ये दोन अन्वये आपलं जीवन जगावं लागतं. एक म्हणजे प्रापंचिक जीवन आहे आणि दुसरं म्हणजे पारमार्थिक जीवन आहे. मग या मृत्यूलोकामध्ये प्रपंचात आपण जे काही कमवलंय ते आपण विसाव्याच्या ओट्याच्या मागे आपल्या मागच्या पिढ्यांना ठेवून जात असतो आणि पारमार्थिक क्षेत्रात या मृत्यूलोकात जे काही कमवलंय ते पुण्यराशी म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही आमच्या सोबत अंशरूपानं पुढे नेत असतो. पण लक्षात ठेवा महाराज, विसाव्याच्या ओट्यावर होणारी फक्त ही एक क्रिया किंवा प्रक्रिया नाही, तर हिंदू धर्मशास्त्र गरुड पुराण आम्हाला असं सांगतं की त्या अनुषंगानं त्या विसाव्याच्या ओट्यावर या देहाचं पहिलं श्राद्ध मृत्यूलोकात पूर्ण होतं, ज्याला गरुड पुराणामध्ये शब्द आहे अमान्न श्राद्ध. आता अमान्न या शब्दाचा मराठी व्याकरण तालिकेतून, मराठी व्याकरण शास्त्रातून जर आपण विग्रह केला तर आम म्हणजे कच्च, आणि अन्न म्हणजे धान्य, म्हणजे कच्च्या धान्य आधारे या मृत्यूलोकामध्ये या देहाचं जे पहिलं श्राद्ध होतं ते विसाव्याच्या ओट्यावर पूर्ण होतं, ज्याला धर्मशास्त्रामध्ये शब्द आहे अमान्न श्राद्ध. आता मोजत चला, तिथून आपण स्मशानभूमीत आल्यानंतर लक्षात घ्या महाराज, आज निकमवस्तीच्या या मातीमध्ये हे सांगण्याचं जाणीवपूर्वक कारण यासाठी आहे, कारण हिंदू धर्मशास्त्र आम्हाला असं सांगतं की जेव्हा या देहाला अग्नी डाग दिला जातो तेव्हा तो देह राहत नाही, ती चिता राहत नाही, तिचं एका यज्ञात रूपांतर होतं आणि यज्ञ हा नेहमी शास्त्रसंमतच व्हायला हवा. म्हणून आज निकमवस्तीच्या या परिसरामध्ये एक नवीन सुरुवात आजपासून व्हायला हवी. यापुढे जर आईचा देह असेल तर ज्या ठिकाणी आपल्याला काष्ट म्हणजे लाकडांचं सरण रचायचं आहे त्या जागेवर पहिल्यांदा हळदीचं स्वस्तिक काढलं पाहिजे. आणि जर वडिलांचा देह असेल तर ज्या ठिकाणी आम्हाला काष्ट म्हणजे लाकडांचं सरण रचायचं आहे त्या जागेवर पहिल्यांदा कुंकवाचं स्वस्तिक काढलं पाहिजे. कारण स्वस्तिक काढल्याशिवाय हिंदू धर्मशास्त्र कोणत्याही यज्ञाला परवानगी देत नाही. म्हणून या पुढच्या काळात लक्षात ठेवा, जर आईचा देह असेल तर हळदीचं आणि वडिलांचा देह असेल तर कुंकवाचं स्वस्तिक काढलं पाहिजे. ते स्वस्तिक काढल्यानंतर आपल्याकडं काष्ट म्हणजे लाकडांचं सरण रचलं जातं. आणि त्यानंतर जाणकार मंडळी, खऱ्या अर्थानं आपल्याकडं मुखामध्ये जल देण्याचा प्रघात आहे, ज्याला आपण धर्मशास्त्र आधारे उदक तर्पण श्राद्ध किंवा जलतर्पण श्राद्ध असं म्हणतो. आज पुन्हा जाणकार मंडळी, तुम्हा सगळ्यांना माझा एक प्रश्न आहे, मग त्या ठिकाणी मुखामध्ये जल देण्यासाठी हंडा चालतो का? कळशी चालते का?